अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस वार रविवार रोजी ऋषीपंचमी आहे. ऋषीपंचमी कशी साजरी करावी, ती का साजरी केली जातात आणि ती कोणी साजरी करावी अशा आणि अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ऋषीपंचमीचे जे व्रत असतं ते भाद्रपद महिन्यातील पंचमीला केले जाते. या दिवशी देवी देवतांची पूजा न करता ऋषींची पूजा केली जाते. ऋषीपंचमी हे व्रत केलं तर ज्या महिला आहेत त्यांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे या दिवशी गंगा स्नान करण्यालाही अतिशय असं महत्त्व आहे. आपल्या सर्वांनाच गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्याने स्नान केलं केलं पाहिजे. त्याचप्रमाणे ऋषीपंचमीचं व्रत केल्यामुळे आपल्याला अनेक पा ज्या पवित्र तीर्थ आहेत त्या ठिकाणी स्नान केल्याचं जे पुण्यफळ असतं ते आपल्याला मिळत असतं. आपल्या आयुष्याला दिशा देण्याचं काम हे ऋषीमुनी अनेक वर्षांपासून करत आहेत. प्राचीन काळापासून ते हे काम करत आलेले आहेत. ऋषीपंचमी हे व्रत करणं म्हणजे त्या ऋषींविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करणं हा त्या व्रतामागची एक शुद्ध अशी भावना आहे. ऋषीपंचमीच्या दिवशी काश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, जमदग्नी, गौतम, वशिष्ठ आणि अत्री हे सात ऋषी व वशिष्ठांची पत्नी अरुंधती यांची पूजा ऋषीपंचमीच्या दिवशी केली जाते. ऋषीपंचमीच्या दिवशी बैलाने कष्ट करून जे अन्न पिकवलेलं आहे ते खाल्लं जात नाही. या दिवशी फक्त कंदमुळे खाल्ली जातात. ऋषीपंचमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी आपल्याला उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. ऋषीपंचमीच्या दिवशी तीर्थस्नान किंवा गंगेमध्ये जाऊन स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे, पण ते आपल्याला शक्य होत नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करावं, पण ज्यांना नाही शक्य त्यांनी आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेचं पाणी असेल किंवा कुठल्याही पवित्र स्थानाच्या ठिकाणाहून तुम्ही जे पाणी आणलेलं आहे त्या पाण्याचा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे टाकून त्याने स्नान करायचं आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घ्या, गोमूत्र शिंपडा, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकून त्या पाण्याने तुम्ही ती जागा स्वच्छ करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला एक पाट मांडायचा आहे, त्या पाटावरती वस्त्र अंथरायचं आहे आणि प-, सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण कुठलीही सेवा पूजा करत असताना, व्रतवैकल्य उपासना करत असताना अग्निदेवतेच्या साक्षीने केले जातात आणि ते तरच ते आपलं व्रत पूर्ण होतं. त्यामुळे सर्वात आधी दिवा प्रज्वलित करा. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुले वाहून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर त्या पाटावरती आपल्याला वस्त्र अंथरून झाल्यानंतर, दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर तांदळाच्या आठ राशी घालायच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या तुम्ही आठ राशी घालायच्या आहेत. सात राशी म्हणजे सप्तऋषींच्या आणि एक रास म्हणजे जी वशिष्ठांची पत्नी अरुंधती आहे तिच्या नावाने आपल्याला आठ राशी घालून घ्यायच्या आहेत. रास मांडून झाल्यानंतर प्रत्येक राशीवरती तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे, म्हणजे एकूण आठ सुपाऱ्या आठ राशींवरती ठेवायच्या आहेत. त्या सुपाऱ्यांना तुम्हाला हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. ऋषी पंचमीची कथा तुम्हाला वाचायची आहे आणि आरती करायची आहे. तर अगदी साधी सोपी पूजा आहे.
मिनिमम पाच ते दहा मिनिटात होणारी पूजा आहे. तर ही ऋषीपंचमीची पूजा सर्वांनी नक्कीच करा आणि त्याचे अनुभव घ्या. ऋषींविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, ज्या ऋषींमुळे आपल्या आयुष्याला योग्य मार्गदर्शन मिळतं अशा ऋषींची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे व्रत सर्वांनी करा, ही पूजा सर्वांनी करा. आणि अजूनही ऋषीपंचमी का साजरी केली जाते, तिचा स्त्रियांच्या मासिक पाळीशी काय संबंध आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलच्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन आले की सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.